महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या माध्यमातून 21 ते 65 वर्ष वयाच्या महिलांना दरमहा 1500 रुपयांच्या आर्थिक मदतीची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेतील 2 महिन्यांची 3000 रुपये रक्कम राज्यातील महिलांच्या खात्यात जमा झाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या पैशांमुळे अनेक महिलांना आर्थिक आधार मिळाला असून त्यांच्या दैनंदिन उपयोगासाठी हा पैसा कामी पडत असल्याने महिला राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनःपूर्वक आभार मानत आहे.
मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. या अनुषंगाने रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला काही महिलांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. नेमका या 3000 रुपयाचा काय फायदा झाला आहे हे जाणून घेऊया आपण MC न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे आम्हाला लाडक्या बहिणीचे 3000 रुपये आले व आम्हाला शेतीसाठी मदत झाली.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निर्णयामुळे आम्हाला 3000 रुपये मिळाले व आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आम्हाला या पैशांची मदत झाली.
ते मिळाल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि मी समोर माझे बोलणे चालू करतो की ते 3000 मिळाले ना, ते नाही का माझ्या मुलाच्या भरतीसाठी कामी आले, कारण माझ्या एक महिन्यापासून आमच्या मजुऱ्या बंद होत्या. बरोबर. मुलाला आहे ना जालन्याकडे आहे ना त्याचे पेपर वगैरे होते पोलीस भरतीचे, तर त्याला जायला तिकीटला पैसे नव्हते. 3000 रुपये आल्यामुळं आहे ना तिकीटला झाले, म्हणजे आहे ना खूप आम्हाला मदत झाली. तर देवाभाऊचे धन्यवाद. आणि आमची सगळ्या महिलांची हीच अपेक्षा आहे हात जोडून की याच्यासमोर आम्हाला ही योजना लाभावी आणि असंच आमची मदत करावी.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महायुती सरकारच्या या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत असून त्यांनी आपलं मत व भावना प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केल्या आहेत. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकारसह कॅमेरामन कैलाश खोटे, यवतमाळ.
महिला मोर्चा आघाडी अध्यक्ष सौ अंजलीताई जोशी, माझ्यासोबत आमच्या महिला मोर्चा आघाडीच्या उपाध्यक्ष सौ मंजुताई शर्मा आहेत आणि ह्या सर्व महिला ज्या आहेत या सर्वांना आपली ज्या राज्य सरकारने योजना दिली आहे आता लाडकी बहीण, त्याच्या ह्या सर्वजणी लाभार्थी आमच्यासोबत आहेत. या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आपल्याला दिसतच आहे, पण या महिलांना जो प्रत्यक्ष मनापासून मिळालेला आनंद आहे त्याचं वर्णन शब्दामध्ये करण्यासारखं नाही. आज जो राज्य सरकारने जी ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी आर्थिक सक्षमीकरणाच्या माध्यमातून त्यांच्या म्हणजे त्याच्यावर लक्ष ठेवून जी योजना आखली आहे याचा लाभ महिलांना खूप चांगल्या प्रकारे मिळाला आणि प्रत्येक महिलांच्या घरोघरी ही योजना पोहोचली आहे. त्याचा आनंद महिलांनी जवळपासच्या आमदार, खासदार या मंत्र्यांना राखी बांधून साजरा केलाच आहे, पण या महिलांना याच्यामधून एक महिन्याचा किराणा म्हणा की आपल्या मुलांच्या शाळेची फी म्हणा किंवा आपल्या शेतीच्या कामासाठी लागणारा जो हे आहे तो त्यांना त्या आर्थिक सहाय्यतेतून लाभ मिळालेला आहे. याचा आनंद त्यांना मनापासून झालेला आहे आणि या राज्य सरकारला त्या मनापासून धन्यवादसुद्धा व्यक्त करत आहे. वेळोवेळ जेव्हाही भेटतात तेव्हा त्या महिला आम्हाला आवर्जून थांबून सांगतात की आमचं हे खूप छान काम झालं आहे आणि गाव प्रत्येक ठिकाणी सर्वांनी मिळून, सगळ्या व्यक्तींनी म्हणजे कार्यकारिणींनी मिळून यांच्या लाभ मिळण्यासाठी यांना जे सहाय्यता केलेली आहे त्यांना त्या जाणून आहे. त्यामुळे त्या प्रत्येक वेळेला भेटले की आम्हाला या लाभाचा आनंद व्यक्त करतात आणि धन्यवाद देतात. हा लाभ सर्वांना घरपोच मिळाला आहे. तर राज्य सरकारचे सर्व मी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद करते आणि
महाराष्ट्रात महायुती सरकारने लाडकी बहीण ही योजना चालू केली आहे. त्या अनुषंगाने रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. त्या 3000 रुपये नेमकं काय काय फायदा झाला असतो यांना आपण जाणून घेऊया, यांच्याशी बोलू.
एक महिन्यापासून पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आम्ही घरीच होते. त्या पाऊस पडत होता, मजुऱ्या नव्हत्या, त्याच्यामुळे आम्हाला 3000 भेटल्यामुळे किराणा थोडासा चालू, म्हणजे घरात किराणा भरला होता थोडासा आणि तसंच चालू ठेवा, 2000 रुपये तसंच चालू ठेवा म्हणून ही आमची इच्छा होती. धन्यवाद.
शेतीमध्ये फवारणी करायची होती आणि फवारणी करता हे जे 3000 रुपये आले, त्या 3000 रुपयामधून आम्ही फवारणीची औषधे आणली आणि फवारणी केले. असेच हे 3000 रुपये महिन्याचे चालू ठेवावे अशी उपमुख्यमंत्रींना धन्यवाद.
देवाभाऊचे धन्यवाद. लाडकी बहीण योजनेमुळे आम्हाला भरपूर काही अडचणी आल्या होत्या, त्या आर्थिक अडचणी आमच्या कमी झाल्या, याबद्दल धन्यवाद.
आपण बघितलं असेल की लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली होती, त्या योजनेला विरोधकाकडून टीका होत होत्या, परंतु आज आपण ज्या महिलांची प्रतिक्रिया जाणून घेतल्या त्यामुळे आपल्याला असं समजलं की ते जे पैसे आहे त्यामुळे प्रत्येक महिलांना एक प्रकारे नवसंजीवनी मिळालीच. MCN news करिता सचिन पत्रकार, यवतमाळ.